तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की 11 ऑक्टोबर 2024 रोजी म्हाडाच्या कोकण मंडळाकडून जवळजवळ 2264 घरांसाठी सोडत किंवा जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती आणि या योजनेअंतर्गत कोकण मंडळातील वेगवेगळ्या ठिकाणी 1 BHK आणि 2 BHK घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि आता कुठेतरी याच कोकण मंडळाची मुदत संपत आलेली आहे, अर्थातच आज याची अंतिम मुदत आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, जी काही कोकण मंडळाची लॉटरी जाहीर झालेली आहे त्याच्यामध्ये जी काही 2264 घरे आहेत ती 15% सर्वसमावेश योजना, 20% सर्वसमावेश योजना, म्हाडा गृहनिर्माण योजना आणि प्रथम येण्यास प्रथम योजना या अंतर्गत ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जी ठाणे, रायगड आणि पालघर जिल्ह्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. ज्याची जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या नंतर आपण पाहिले की दोन प्रकारच्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या होत्या. एक होती लॉटरीसाठी उपलब्ध असलेली घरे आणि दुसरी होती प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या अंतर्गत उपलब्ध केलेली घरे. आता प्रथम येण्यास प्रथम प्राधान्यासाठीची जी काही अंतिम तारीख आहे मित्रांनो 15 जानेवारीपर्यंत आहे, म्हणजे तुम्हाला अजून बराच कालावधी आहे, कारण ती सगळी घरे फर्स्ट कम फर्स्ट सर्वनुसार असल्यामुळं ती घरे संपूर्णपणे विक्री होईपर्यंत ती योजना तशीच सुरू राहणार आहे. पण जी काही 2264 घरे लॉटरीसाठी उपलब्ध आहेत त्याची मात्र आज अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे. अर्थातच आज रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत, अर्थातच 12 वाजेपर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. अनेकांनी प्रश्न केले मित्रांनो की सर तुम्ही साईट व्हिजिट का करत नाही, ठाण्याची साईट व्हिजिट का करत नाही किंवा आम्हाला ते प्रकल्प का दाखवत नाही, असे अनेक प्रश्न वारंवार विचारले जात होते. पण आपण पाहतो मित्रांनो की काही ठिकाणी आम्ही व्हिजिट केली पण तिथे सॅम्पल फ्लॅट उपलब्ध नाहीत, काही काही ठिकाणी सॅम्पल फ्लॅट उपलब्ध नाहीत पण तिथे आम्हाला सॅम्पल फ्लॅट पाहू दिले जात नाहीत, किंवा अनेक ठिकाणी असे काही इश्यू आहेत की तिथे काम सुरू असल्यामुळे आतमध्ये जाण्यास अडचण येत आहेत किंवा काम सुरू असल्यामुळे तिथे प्रॉपरली परमिशन मिळत नाही आणि ह्या अडचणीमुळे आम्हाला प्रत्यक्ष साईटवर जाऊन सुद्धा रिकाम्या हाताने परत यावं लागलेलं आहे. परंतु तरीसुद्धा आज आपण काही व्हिडिओज बघणार आहोत मित्रांनो. महत्त्वाची गोष्ट, जे काही मागील लॉटरीत जी काही घरे आली होती पण ती घरे याही लॉटरीत आलेली आहेत. म्हणजे जसे की बाळकुम येथील 2 BHKचा फ्लॅट असेल किंवा चिकनघर कल्याण असेल किंवा अंबरनाथ असेल, येथील व्हिडिओ आज आम्ही तुम्हाला नक्कीच देणार आहोत आणि त्याचा अंदाजानुसार तुम्ही रात्रीपर्यंत हे सगळे व्हिडिओ पाहून तुम्ही तुमचं अर्ज प्रक्रिया करा. सगळ्यात महत्त्वाचं, अनेकांनी विचारलं की सर टॉप 5 लोकेशनची माहिती घ्या, तर टॉप 5 लोकेशन माहिती घ्यायची गरज नाही मित्रांनो. ठाण्यामध्ये जेवढे काही प्रकल्प आहेत ते सगळे टॉप 5 मध्येच येणार आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा जे काही दोस्ती प्रकल्प आहेत, दोस्तीचे आहेत, विनायक डेव्हलपर्स आहे, हे सगळे चांगल्याच मोक्याच्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली घरे आहेत. तरीसुद्धा जर वाटत असेल तर आज मी टॉप 5 लोकेशनचा व्हिडिओसुद्धा बनवण्याचा प्रयत्न करेन. पण ज्यांना ज्यांना काही कारणास्तव अर्ज करता आले नाही ते मात्र आज रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत या कोकण मंडळाच्या लॉटरीसाठी अर्ज करू शकता. आता हे घरे कुठे उपलब्ध आहेत, तर ही घरे मित्रांनो वसई विरार, ठाणे, कल्याण डोंबिवली परिसर, शिळफाटा परिसर, त्याशिवाय टिटवाळा अशा वेगवेगळ्या ठिकाणी ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जी 1 BHK आणि 2 BHK स्वरूपाची ही घरे आहेत, जी अल्प उत्पन्न गटासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. याच्यामध्ये सुद्धा काही खाजगी विकास संघाची घरे आहेत जे 20% सर्वसमावेशक योजना आहे. काही घरे ही 15% सामाजिक योजनेमध्ये आहेत. काही घरे म्हाडा गृहनिर्माण योजनेतली घरे सुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्याशिवाय काही भूखंड आहेत मित्रांनो, रोहा आणि पेण या ठिकाणी काही भूखंड किंवा प्लॉटसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. म्हणून एकंदरीत जर तुम्ही यासाठी अर्ज केले नसतील तर आज रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. त्यानंतर मात्र या योजनेची अंतिम जी काही मुदत आहे ती संपणार आहे. त्याशिवाय मित्रांनो, जे काही नवी मुंबईत सिडकोच्या 26,000 घरांची योजना सुरू आहे त्याची अंतिम मुदत आहे मित्रांनो 26 डिसेंबर 2024 आणि म्हाडाच्या पुणे मंडळासाठीची अंतिम मुदत आहे 30 डिसेंबर 2024पर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.